काम करो ऐसा कि पहचान बन जाए, काम करो ऐसा कि पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए. आज बघा, इथे आपण वॉर मेमोरियल केलं, ज्यांनी केलंय त्याला त्याचा आपण सत्कार केला. अगदी हुबेहूब त्या ठिकाणी सैनिक तयार केलेत, त्या ठिकाणी ब्रह्मोस तयार केलाय, तिथे पाणबुडीचं जहाज केलंय. म्हणजे एक कलाकुसर जी आहे पाहायला तिथे मिळते. आणि वॉर मेमोरियलमध्ये आल्यानंतर तिथं सगळ्यांना प्रेरणा आणि ऊर्जा मिळाल्याशिवाय राहणार नाही. एक देशभक्ती आणि राष्ट्रभक्ती जागृत झाल्याशिवाय राहणार नाही. देखील हे व्हर्टिकल पूर्णपणे इंडोर स्टेडियम, त्याच्यामध्ये काय काय आता म्हणजे कुठलं काय म्हणजे gymnasium, table tennis, shooting range, squash, indoor game, martial art, mini football ground वरती fencing, kho kho, gymnastic, badminton, pickle ball, कधी नावं इथं ऐकली नसतील असे गेम या ठिकाणी होतील. खेळाडूंना एक मोठा प्लॅटफॉर्म मिळेल. आणि व्हर्टिकल मला वाटतं देशातलं, आयुक्त महोदय पहिलं असेल, हे देशातलं पहिलं असेल हे व्हर्टिकल इंडोर स्टेडियम.
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमाने या कल्याण डोंबिवलीमधील अनेक विकास कामं जी आहेत ही पार पडत आहेत. मला वाटतं कुठलंही काम जे आहे छोटं नसतं, मोठं नसतं. प्रत्येक काम जे आहे ते आपण केलं पाहिजे. त्याच्यासाठीच लोकांनी जे आहे ते आपल्याला निवडून दिलं असं मी समजतो. आणि 2014 नंतर की या शहरासाठी, या लोकसभेसाठी चांगल्या गोष्टी केल्या पाहिजे याची सुरुवात केली. कधी जे आहे हे राजकारणाला प्राधान्य दिलं नाही, फक्त आणि फक्त विकास कार्य कसे होतील माझ्या मतदारसंघामध्ये याच्यावरती भर दिला पहिल्या दिवसापासून. म्हणून आज एवढ्या मोठ्या संख्येमध्ये प्रोजेक्ट जे आहेत या कल्याण लोकसभेमध्ये उभे राहायला आपल्याला पाहिले. हे गेले अनेक वर्ष जे आहे इकडे कधी त्या स्विमिंग पूलचा प्रॉब्लेम होत होता, लोकांना जे आहे हे सगळे स्पोर्ट्स जे आहे ते इथे मिळत नव्हते. तर पहिल्यांदा या कल्याण डोंबिवलीमध्ये व्हर्टिकल स्पोर्ट्स स्टेडियम म्हणून संकल्पना आपण राबवतोय. ही पहिल्यांदा या कल्याण डोंबिवलीमध्ये होईल की जिथे प्रत्येक स्पोर्ट्ससाठी जो आहे एक लेवल असणार आहे. म्हणजे कुठलेही कॉम्पिटिशन आपल्याला जर घ्यायचे असतील तर या सावळाराम क्रीडा संकुलमध्ये आपण राज्यातले, देशातले आणि आंतरराष्ट्रीय जे काही कॉम्पिटिशन आहे ते इकडे घेऊ शकतो. म्हणजे प्रत्येक स्पोर्ट्ससाठी वेगळी फॅसिलिटी जी आहे ही आपण या ठिकाणी निर्माण केलेली आहे.